नमस्कार. RCBचा संघ बंगळुरूमध्ये दाखल झाला असताना त्यांच्या स्वागतासाठी जमलेल्या गर्दीत चेंगराचेंगरी झाली. त्यात निष्पाप 11 जणांचा गेला बळी. याला नेमकं जबाबदार कोण? सविस्तर बातमी जाणून घेण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. RCB संघाने प्रथमच 18 वर्षानंतर IPLची ट्रॉफी जिंकली आणि त्यानंतर RCBच्या फॅन्सनी एकच जल्लोष केला. बेंगळुरूमध्ये अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली, कारण गेल्या 18 वर्षांपासून वाट पाहत होते तो IPLचे विजेतेपदाचा दुष्काळ यंदा संपलेला होता. एका बाजूला खेळाडू मैदानात होते आणि चाहते बंगळुरूमध्ये आनंदात रंगून गेले होते. त्यानंतर RCB खेळाडू बेंगळुरूमध्ये दाखल होणार याची माहिती चाहत्यांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. खेळाडू हे विमानतळावर दुपारी 2 वाजता येणार होते, मात्र चाहते सकाळपासूनच ठाण मांडून बसले होते. जसा RCBचा संघ विमानतळावर दाखल झाला तसा चाहत्यांनी एकच जल्लोष केला. तेव्हा तिथूनच खेळाडू सत्कार कार्यक्रमस्थळी रवाना झाले. व्हिक्टरी परेड काढण्याचेही ठरले होते, पण तत्पूर्वीच खेळाडूंना बेंगळुरूच्या विधानसभेत आणले आणि तिथेच त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर खेळाडू Chinnaswamystadiumवर दाखल झाले. तेथील स्टेडियमची आसन क्षमता फक्त 35,000 एवढीच होती, पण चाहते मात्र 2 ते 3 लाख एवढे जमा झाले होते. प्रशासनाने गर्दी पाहिली आणि परिस्थिती हाताबाहेर जाणार असं त्यांना वाटलं, म्हणून पोलिसांनी सौम्य असा लाठीचार्ज केला. त्यामुळे चाहते घाबरले आणि ते सैरावैरा धावू लागले आणि तिथेच चेंगराचेंगरीला सुरुवात झाली आणि यामध्ये 11 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 30पेक्षा अधिक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत.